धन्यवाद. माझ्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. अशीच मी एक कविता घेऊन आलेली आहे जी मनाला खंत आहे. तर त्या कवितेचं नाव आहे माझी या मना. प्रत्येकाची व्यथा सारखीच आहे, कथा सारखीच आहे, फरक थोडाफार असतो. तर ऐका, कवितेचं नाव आहे मनाची या मना. मनाची या मना जरा ऐकना, मनातील खंत सांगू नको कुणा. मनाची या मना जरा ऐकना, मनातील खंत सांगू नको कुणा. मनाचा मोठेपणा गरजून सांगना, माझी या मना माझे जरा ऐकना. मनाचा मोठेपणा गरजून सांगना, माझी या मना माझे जरा ऐकना. मनातल्या भावना कुडत बसू नको ना, मोकळे असू वाहू दे डोळ्यातल्या त्या वेदना. मनातल्या मना कुडत बसू नको ना, मोकळे असू वाहू दे डोळ्यातल्या त्या वेदना. जरी दाटला हुंदका तुझ्या कंठात ना, माझी या मना माझे जरा ऐकना. जरी दाटला हुंदका तुझ्या कंठात ना, माझी या मना माझे जरा ऐकना. होतात वेदना मनाला पुन्हा पुन्हा, कर्मबंध परीना जीवाला यातना. होतात वेदना मनाला पुन्हा पुन्हा, कर्मबंध परीना जीवाला यातना. कसे सांगावे कुणा काहीच कळेना, माझी या मना माझे जरा ऐकना. कसे सांगावे कुणा काहीच कळेना, माझी या मना माझे जरा ऐकना. देवाला तू शरण जा रे माझ्या मना, त्याच्या वाचून तुला कोणी सोडविना. देवाला तू शरण जा रे माझ्या मना, त्याच्या वाचून तुला कोणी सोडविना. तू कर प्रार्थना दोन्ही हात जोडना, माझी या मना माझे जरा ऐकना. तू कर प्रार्थना दोन्ही हात जोडना, माझी या मना माझे जरा ऐकना. नको हा मोठेपणा लहान राहना, स्वच्छंदीपणे पुन्हा बागेत खेळना. नको हा मोठेपणा लहान राहना, स्वच्छंदीपणे पुन्हा बागेत खेळना. बालसौंगडी आठव दूर सार दुःख यातना, माझिया मना माझे जरा ऐकना. बालसवंगडी आठव, दूर सार दुःख यातना, माझिया मना माझे जरा ऐकना. माझिया मना माझे जरा ऐकना, मनातील खंत सांगू नको कुणा. माझिया मना माझे जरा ऐकना, मनातील खंत सांगू नको कुणा. मनातील खंत सांगू नको कुणा. प्रत्येकाची एक व्यथा असते की सर्वच दुःख सर्वांच्या पुढं सांगता येत नाही, म्हणून मनातल्या मनात दडपून ठेवावं लागतं. सागराच्या पोटात जसं काही उधाण दडलेलं असतं, तसं प्रत्येकाच्या मनात पण एक उधाण दडलेलं असतं. प्रत्येक गोष्ट सांगून सरत नाही, तर देवाला विनंती केल्याशिवाय मनाला समाधान पण लागत नाही. माझी रचना आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. ऐकत राहा, आनंद द्या आणि आनंद घ्या. पुन्हा एकदा धन्यवाद.